शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
प्रियांशी.
आज आहे संडे आणि संडेचं अचानक प्लॅन झाला. आता आम्ही चाललो आहे बाहेर नाश्ता करायला आणि हे नाईट.
प्रत्येक संडेला प्लॅन करायचो आणि फेल व्हायचं. काही यांना बाहेर घेऊन जाता येत नव्हता, म्हणून आज जाऊ दे म्हटलं. त्यांना आज सकाळ सकाळीच घेऊन चाललो आहे. मी पण आंघोळ केलो नाही अजून, हे ना केले.
मी केलं.
क्रियांशचा नाही, फक्त ब्रश केला आहे तो. आणि तो बा कसं खेळत बसला आहे तो चावीला, तर त्याला चाललं आहे त्याचं.
फ्रेश झालं, कपडे वगैरे चेंज केले.
तर बघू आता काय नाश्ता काय करणार आहे नाश्त्याला तू?
त्याला इडली घेऊ.
ब्रेकफास्ट काय खाणार आहे तू?
इडली, पुरी भाजी वगैरे भेटली तर.
मग कुठं जायचं नेमकं?
आता ते मला माहिती का कुठं भेटतं.
तर बघू कुठं व्यवस्थित असेल तिथं जाऊन बघू काय खायचं खाऊ दे. कसं सारखं तर होत नाही आणि मला पण संडेला जास्त वेळ भेटत नाही, संडे असून पण. त्यामुळे आज यांना घेऊन चाललो आहे. आता बघू कुठं जाऊन नाश्ता काय करणार ते दाखवतो तुम्हाला. चला तर मग.
आलो आम्ही नाश्ता करायला.
आता तिचा आवाज तुम्हाला येत नसेल तर मी सांगतो तुम्हाला. ऑर्डर आता आम्ही केलेला आहे. माझ्यासाठी उडीद वडा आणि हे क्रियांसाठी इडली वडा, सॉरी इडली आहे फक्त, आणि तिच्यासाठी वडा सांबार, बटाटा वडा सांबार आणि हे चटणी आहे.
उडीद वडा, वडा सांबार.
आणि आता शिरा एक पण येणार आहे नाही का, एक शिरा पण सांगितलं, शिरा पण येणार आहे.
दर
आणि यो बघा किती चाललंय याचं गोंधळ.
खारे पण
तू काय खाणार? तोंडात पाणी कसं ठेवतो यो? पाणी पी पटकन तोंडातलं. आता काय खाणार तू? <laughs> बोलतच नाही. चला आम्ही नाश्ता वगैरे करून घेतोय. शिरा पण मागवलं होतं, आल्यावर शूट करता आलं नाही, तर गप्पा गप्पा संपून पण गेलं ते. आहे का नाही ग?
छान होता.
खूप छान होता. ओ कुठे जायचं? कशावर बसून जायचं? गाडीवर बसून जायचं. तर फायनल आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आता झाला का पोट भरला का नाही?
भरला.
भरला का नक्की?
बस.
बस क्रियांश बस, तुला खाऊ खाणार अजून? बस. <laughs> चला आता आम्ही निघतो. चल हात वगैरे धुवून घे.
हां, नाही येत रे.
दे करून दे, दे करून दे, दे करून दे, दे करून दे.
पप्पांना दे, पप्पांना.
पप्पा करून देते.
ए!
खूप गार आहे.
खूप गार आहे हा.
मला हातात.
खूप गार आहे.
जरा गरम होऊ दे ना, थांब जरा.
2 मिनिटात गरम होतं पप्पाचे.
<laughs> पप्पाकडे हीट खूप आहे बाबा.
जस्ट आत्ता मी आवरलो आहे, पूर्ण व्यवस्थितपणे क्लीन झालेलं आहे. तर ह्यांचा गोंधळ कसं चालला आणि आता काय जेवायला बनवले बघतो. जेवण अजून नाही काय झालेलं आणि हे हे क्रियांश चाललाय गोंधळ.
झालंय की चपाती झाली
कसं आहे बघा गोंधळ ह्याचा सगळं. काय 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 केले, काय केले?
बटाट्याचा रस्सा केला.
अजून?
वांग.
अजून?
हा हा हा.
काय?
अरे नोजी पूस नकटे.
नोजी नोजी बघा, चप्पा केला तू.
छान छान दे चपाती तुझी बाजू आपण.
आज काय?
बटाट्याचा रस्सा आहे, वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत. हे काय इथं काय?
रस्सा बटाट्याचा.
मला मटणाचा वास आला.
नाही का?
हे चपाती तर झालेलं. आता हे काय?
ते करायचंय आज.
काय बघू दे की मला.
वांग्याचं भरीतच आहे.
वांग्याचं भरीत. वांग तुला नको?
मला नको.
हा, किरण.
किरण. किरणच्या नोजी, नोजी, नोजी,
नोजे नोजे बघा नोजे. असं सर्दी झालं काय करायचं काय एवढं काय?
नाक नाक.
नाक नाक. आता जेवायला बसणार आता आम्ही थोडं एक 5-10 मिनिटात सगळं आवरून घेते. आज काय स्पेशल नाही. आजचं संडेचं स्पेशल तुम्ही बघितलं, सकाळी झालं तेवढंच. कारण आता मला पण माझं शूट करायला जायचं संध्याकाळी, तर संध्याकाळी मी तर नसणार, आता उशीर होणार मला यायला पण. हो हो ना.
संध्याकाळी ते व्हेज पुलाव बनवते.
व्हेज पुलाव बनव, व्हेज पुलाव बनवणार आहे. बघू कशी बनवते काय दाखवणार आहे ना मी तुम्हाला. तुम्ही पण बघा व्हेज पुलाव कसा असतं दीपूचा. बघ ना, मस्त झाला तर मी का तिला माहिती आहे, तुला माहिती आहे ना मी बरोबर आहे ते कमेंट करत असतो. काय दीपू?
हा.
इकडं बघ.
बरोबर.
करतो आणि बरोबर आहे की नाही? माझ्याकडे बघ, माझ्याकडे तिथं काय तिथं येतं इकडं.
हा.
मी म्हणतो का नाही, झालं तर झालं, नाही तर नाही.
हे यार, ते तीन वेळा खाली टाकायला लागलं.
आहे. नोजे पुसून घ्या छिच्ची शेमड्या.
गंगे.
गंज्या गंज्या. चला हो काय काय. ये लवकर, चल लवकर घे. जेवायला तयार आहे सध्या. हे फरसाण, हे काय?
बटाट्याचा रस्सा.
बटाटा रस्सा आणि वांग्याची भरीत, चपाती.
वांग्याची भरीत.
इथं पण फरसाण आहे, थोडंसं खालचं थोडंसं शेंगा आणि काय काय मिक्स करून एक प्रकारचं काय बनवलं होतं तू?
ते उपवासाचं नाही.
ठेचासारखं.
एक ठेचा प्रकारे शेंगा टाकून सुक्कं ठेचा असल्यासारखं बनवली आहे. हिचं ताट आहे आणि क्रियांश आपलं लागलं त्याचं त्याच्या नादीला.
चला जेवायला.
तुझं काय?
जेवण करायचं आता.
काय करायली तू पण?
जेवण.
काय करवली?
जेवण.
काळी वाटी दिसायला लागली.
मग असं काळेच दिसणार. मांडी घाल. अरे अरे, तुटते ते. तू तोडलं का? तोडला. आत्ता वाजलेले आहेत 6:30 आणि बसले, चहा घेते मी. यांचा चहा घेऊन झालेला आहे असं. बसलेत निवांत. आता थोड्या वेळाने जाणार आहेत भाजी आणायला. जाणार आहे ना? हा, भाजी.
हा, पप्पी देता परत, पप्पी दे पटकन येतं ते. हा करा. अरे! पप्पी द्या पटकन येते मग. पप्पी द्या पटकन. हा हा, करा आता.
झालं का? झालं.
आता दुसरा करायला ना तर.
दुसरं कसं बरं? आता झालं होतं मग ते लगेच कसं चेंज झालं?
हा.
तो क्रियांशचा कलर क्यूबचा बॉक्स आहे आणि मी असं म्हणलं होतं की ते त्यांनी फोन लावले का कोणाला?
अरे नसतं पळायचं नसतंय. बघ आता एक पॉइंट राहिला अजून परत.
ए क्रियांश, इकडे आण. मी असं म्हटलं होतं की ते सगळं सेम करून दाखवायचं. मग गणेश बोलले होते मी करून दाखवतो. मी म्हटलं नाही जमणार ते. आणि ते आता ट्राय करायला लागलेत आणि झालं होतं वाटतं. आणि काय मध्येच काय झालं काय माहिती मग. अरे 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 अरे, बघूया ते चॅलेंज कंप्लीट करतात का.
द्या, तुझ्या ब्लॉगसाठी मी बसू काय?
लोकसाठी काय बसायचं झालं ना.
झालं तर तू गेल्यानंतर मी काय करू?
आपण गेल्यानंतर मग ते तसंच ठेव, त्याला हलवलं कशाला?
मला दुसरं करायचं होतं, परत एकदा करायचं होतं, सोपं बनवायला.
दुसरं.
मला हार्डमध्ये गेलो होतं, आता थोडं सोपं बनवायला लागलो. आता पुढच्या वेळेस अजून सोपं होईल मला.
पण जी गोष्ट झाली आहे ना, मग सगळे कलर सेम झालते का?
तू हा मग तुझा वाट, तुझं कसं वाट बघत बसू मी?
वाट काय मी दोन
तुझी चूक आहे, तू गेली.
माझी चूक काय आहे आता? जर केलं असेल ना तो माणूस ती गोष्ट परत एकदा करू शकतो, त्यात काय मोठी गोष्ट नाही आहे.
फर्स्ट टाइम हार्ड गेलंय, सेकंड टाइम सोपं व्हायला पाहिजे म्हणून करायला लागलो मी.
काय नाही, ते झालंच नव्हतं.
हा बरं ठीक आहे, जा.
झालं असेल तर माणसाला लगेच ट्रिक लक्षात येते आणि ते पटकन करतं ते.
आणि याचं वेगळंच काय तर हे आपलं घेतलं आहे पप्पांचा मोबाईल.
आवाज नाही मम्मा, आवाज नाही आहे, तो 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 नाही
आणि काय होत नाही आहे,
आवाज, तो तो तू
तुटक तुटक आवाज
आला बघ आवाज.
आला का? आवाज काय करतोय?
हा
कोणाला फोन लावतोय?
आलो.
हां, हे मगाचपासून तेच चाललंय त्याचं, बटन दाबतोय आणि हॅलो हॅलो.
कोणाच्या माझ्या लावला तिने बघा की ना.
हां, बटन हे करतोय, 1 2 3 करतोय, हॅलो हॅलो हॅलो.
तू काय बघत होता?
जर झालं तर
जा जा, सगळं टाइम तुझ्यासाठी कुठला गेम थांबत असतं वय. झालं होतं, संपलं माझं. आता मला सगळं परत करायचं लवकर.
काय नाही. आता वाजलेले आहेत 9:45 आणि मी आता जेवून घेते. गणेश बाहेर गेलेत आत्ताच आणि ते बाहेरनंच जेवून येणार आहेत, त्यामुळे ते नको म्हणाले. हां, मी आज करणार, हो गेले पप्पा.
पप्पा कुठे बनाना?
आणि मी आज संध्याकाळी करणार होते पुलाव, पण काय झालं की आता मी एकटीच आहे आणि सकाळचं पण होतं थोडंसं, भाजी होती, चपाती होती, त्यातच असेल ना, बघ ना, त्यातच आहे सगळं, नीट शोध तू, त्यातच आहे तो बघ इथे <laughs> दाखव.
पण कुठे? ते पण बस,
हां, त्यातच आहे बघ, शोध नीट.
ते पण बस, ते पण
क्रियांश खाऊन झालेलं आहे, त्यामुळे तो आता जरा वेळ खेळत बसला आहे आणि मी पण जेवून घेते. आणि जेवणाबरोबरच आजचा व्लॉग इथेच मी एंड करते. हा तर मी मगाशी सांगत होते ना पुलाव, तर सकाळचं होतं त्यामुळे मी आता काही बनवलेलं नाही, जे आहे त्यामध्येच खाते, कारण क्रियांशला खाऊ घालून झालं आणि ते जेवणार नाहीत आता. तू फाडू नको रे असलं.
आहे
हा पण तसं फाडतोस कशाला तू, फाडू नको ना तसं.
आहे.
हा आईस्क्रीम आहे.
अजून काय?
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
अजून काय?